आई, मी काय म्हणतो, माझी सासू येऊन राहिली घरी. तुले मी सांगून राहिली, फालतूच्या काहीच्या काही बोलायचं नाही आणि फालतू काहीच्या काही बोलायचं नाही आणि फालतू चबर चबरही करायची नाही. तुला लय सवय आहे काहीच्या काही कुकडच्या कुकडे बोलून देत असतं. ते काय म्हणते पद्धतशीरपणे ऐकणे आणि त्याच्यावर आपल्याला जे बोलूशी वाटलं ते बोलणे आणि बस तेवढ्या पुरतं. फालतू अगाऊचं बोलायचं नाही माझ्या सासूसोबत. काय काय मी का पागल आहे का हो? पाळण्यातली आहे का मी? नाही पाळण्यातली आहे काय म्हटलं? माझ्या सासूसोबत असं नाही, माझ्या सासूसोबत तसं नाही. का तुझी सासू ताणी आहे, तिला मी काहीच्या काही बोलत? अहो बाई, मी काही जास्त बोलत नसतो, मी कामापुरतच बोलत असतो. आपला स्वभावच नाही तो बडबड बडबड करायचा. काहीच्या काही बोलून राहिली तिथं मायलेच बोलतो सारी, मायले बोलाले. जाशील सासरी तर रडशील का नाही रडशील मग मायजवळ काले रडा लागते वो बापा. 2 किलोमीटर दूर मेरा ससुराल भी नहीं, 2 किलोमीटर दूर मेरा मेरा मायका भी नहीं. आगे ससुराल सामने माहेर. बस तुले जशा त्या कथा वाटते तशा कथा नाही आहे ह्या. संसारात बांधली जाशील तू, बंधनात अडकल्या जाशील. थोडं संसाराले सावर आणि अशी चबर चबर तू नको करत जाऊ. तुही सवय मोड, समजून सांगण्याचा प्रयत्न करत जाय. नुसतं असं काहीच्या काही बोलणं मोठ्या माणसाला अपमानास्पद असं चांगलं नाही आहे. या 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 या, तुम्हाला काही अडचण नाही झाली ना सासूबाई इथपर्यंत येईपर्यंत? नाही रे बेटा, मला कसलीच अडचण नाही झाली. कायची अडचण होणार आहे? खूप दूरवरून आली का मी? आ अहमदाबाद गुजरातवरून आली मी आपल्या गावी, जे मला खूप अडचण होणार आहे बेटा. काय ग कलावती असं बोलायचं तर आल्या का सासूबाई, बसल्या का? हा तर बोला मग आता, असं काहीतरी विचारायचं. असं फालतू फालतू सारखे प्रश्न कशाला विचारते? वा रे वा, मी सहजच विचारलं. <laughs> मजाक केली ग बेटा, मजाक केली. तुला मी असं उलट बोलणार आहे का आता? किती काही झाली तरी तू माझी सून आहे, माझ्या घरची लक्ष्मी आहे आणि आम्ही भाग्य आहे की तुझ्यासारखी लक्ष्मी आमच्या दारात येत आहे. तर मी तुमच्यासोबत हेच बोलायला आली की साक्षगंध आणि लग्न कधीच काढलं आणि केव्हापासून तयारी चालू करायची त्या बाबतीत मी चर्चा करायला आली आहे तुमच्याकडे. हा चर्चा करते आणि लवकरात लवकर तुम्ही कामाला लागा आणि मला पण कामाला लागू द्या. हो हो, बरोबर आहे ना तुमचं, बरोबर आहे. हा बघा, इथून 3 दिवसांना बरोबर साक्षगंध, साक्षगंधाचे कपडे घ्यायला उद्या किंवा परवा. नाही, साक्षगंधाच्या साडीवर ब्लाऊज शिवून झालं, अर्जंट शिवून देते ब्लाऊज, 100-200 रुपये जास्त घेते, काही हरकत नाही आहे. एक तर उद्या किंवा परवा आपण कपडे घ्यायला चाललो जाऊ. कोणाच्या सोबतच दोघीपैकी किंवा मग दोघी बहीण जणी आल्या तरी. हा तुझी वहिनी आहे ना, तुझ्या वहिनीला घेऊन येशील. आईला फालतू त्रास नाही का, कशाला या वयात नाही का आता. तर कपडे घ्यायला तुम्ही येऊन जा आणि कपडे घेतले का तिथेच रेडी केले कपडे आणि त्याच दिवशी आणले. बरं ते काम झालं, मग साक्षगंध पार पडलं आणि तिथूनच साक्षगंध झाला 5 दिवसांना बरोबर तुमचं ठराविक लग्न राहील. हा पाण्याचा मोसम नाही आहे ना सध्या आता, तर लवकर लवकर उरकावून टाकू म्हटलं, समजलं ना? आता दिवस तुम्ही पाहून घ्या, 3 दिवसानंतर कोणता दिवस येते आणि 5 दिवसानंतर कोणता दिवस येते हे तुम्ही जाणून घ्या. मग एवढ्या लवकरच काढलं का जी? आणि तुम्हाला हुंडा गिंडा द्यायचं काम पडलं, आम्हाला 40,000 रुपये द्यायला लागते. आम्हाला एवढ्या लवकर लवकर जुळन काय 8 न 10 दिवसात? आम्हाला तर ते पैसे जुळाले 4 आणि 4 8 न 4 12, एक वर्षात लागतेच 40,000 रुपये जुळाले. बरं तुमच्याकडून नाही जुळले ना, नाही जुळत असेल ना, होते तेवढे मला पैसे द्या आणि नसेल होत तर मग तुम्ही लग्न झाल्यावर कधी पण देऊ शकता. आणि लग्न झाल्यावर ते तर तुमच्या मुलीचेच होणार आहे ना. आता आम्ही जबरदस्ती नाही करू शकत, तुमचं पण बरोबर आहे, नाही राहत कोणाची कंडिशन तेवढे पैसे द्यायची, पण काही हरकत नाही, करते मी ऍडजस्ट. नाही हो आई, माझा भाऊ आहे ना, देईल तो पैसे, देईल, असेल ना त्याच्याकडे पैसे. आईला काय माहित त्याबद्दल. नाही नाही असेल म्हणा त्याच्याजवळ, असं काही नाही. माई गोष्ट सांगून राहिली, मला काय येते 3000 रुपये महिना येते, थोडी कधी येते आणि कधी नाही येत, म्हणून सांगून राहिली बाबा, बाकी काही नाही. माया भरोशावर केलं तर उशीर लागते, पण त्याच्या भरोशावर केला तर चुटकी भरात काम होते. नाही नाही तसं काही नाही. जेव्हा ते आम्हाला रागात होते आणि आमच्याजवळ बोलायला आले होते, हे दोघं पळून गेले होते तेव्हा तेव्हा म्हणत होते की मग तेव्हा म्हणत होते ते की तुम्ही आमच्या नखाची काय आमची कायचीच बराबरी नाही करू शकत. तर मला असं वाटते त्या गोष्टीने ते खूप श्रीमंत असायला हवेत असं तरी मला वाटते. कसं आहे ना, आपण दुसऱ्यांना बोलून देतो पण ते बोलल्यानंतर टाळूवर राहायला सुद्धा पाहिजे. तर त्या हिशोबानं असेल पैसे देऊन द्याला आम्हाला. हो का? हो बेटा कलावती, पण जाऊ दे, काही विषय नाही. चला मी येतो. हा, आता तुम्हाला सांगितलं मी, लवकरात लवकर तयारीला लागा आणि लवकरात लवकर आपल्याला निपटवायचं आहे. हो हो. आई, कोण गेलतं हो त्याच्या जवळ असं म्हणाले तुम्ही आमच्या नखाची काय कायचीच बराबरी नाही करू शकत म्हणून? कायची बराबरी करू शकतो आपण? 40,000 का हो? आता माझं लग्न केलं असतं तर लोकायले मागू मागू तुला माझं लग्न केलं असतं, मग तर 12 महिने तुला लोकायले मागायला लागले असते आणि 12 महिने माझ्या लग्नाला लागले असते. अजून 2 वर्ष अंगाहून गेल्यावर तुला माझं लग्न केलं असतं का? एवढी खोटी बोलून राहिली आई. आ अव काही नाही काही पोरीच्या नावानं 40,000 रुपये देत यायले का सारे त्याईलेच करायला लावतं काय? पहिलेच त्यात चोरीला पिचवय आणि त्यातही तू अशी करत. आ शोभते काय तुला असं शोभाले? एवढा पैशाचा लोभ काही कामाचा नाही आहे, मिली तर काही संगनी घेऊन जाशील. थांब ना हो पट्टे, आपली चबर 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 मारत तोंड मारत राहतं. आ कशाही वाचले तर वाचून जायला त्याले काय हाय, त्याच्याजवळ पैशाचा ढीगच पडलाय. हो हो हो, भविष्यात पुढे चालून देऊ असं नाही करू, पण पुढे चालून मला असंच टोमणे भेटा, त्या घरच्याने काय केलं सर आम्हीच तर केलं, त्या घरच्याची काय लायकी होती. हा असं जर म्हटलं तर घेजो आजचे कोण. मी तर म्हणन बाई हा आमची लायकीच ते होती, मायची लायकीच ते होती अशीच म्हणन मी. आ मी हात वरते करून राहील, त्याजवळ का पैसा नाही आहे, 3-4 लाख रुपये आहे त्याजवळ, खोटी नको बोलू. चल बस, तू लग्न होऊ दे, तू लग्न होईपर्यंत त्या मायला तू कंगालच करायला पाहून राहिली. तुला असं वाटते का मायचा पैसा आहे ते भावालाच देते मायावाल्या? तुला असं वाटून राहिलं, तुला असं वाटते का ते पैसे तीन तू ना मला द्यायला पाहिजे असं वाटते तुले? मला नाही पाहिजे हो बाई पैसे. हो आता बोलायला नको लावू मला, जाऊ दे. ऐ, हे असं कसं होऊ शकते, असं कसं होऊ शकते म्हटलं हे झालं बाई, काय कसं होऊ शकते? तुला समजलं नाही काय? समजलं नाही का तुला मायावर प्रेम करताना 7 जन्माचे वचन घालताना तुला समजलं नाही काय? आ काय म्हणे तू? 7 जन्म काय कोणत्याही परिस्थितीत असो मी त्याच सोबत लग्न करेन, त्याच सोबत राहीन. असेच काम, असे संस्कार आहे काय त्या घरचे, त्या खानदानीचे, त्या मायचे असे संस्कार आहे काय? 10 तोंड पाहायचे, 10 पोरी घुमवायचे आणि लग्न झालेल्या पोरी घरात घालायचे, हेच काम आहे का तुझे? आता हेच उरलं होतं. त्या काय आहे हे? अ काकू जाऊ द्या जाऊ द्या, हे दिमागातून पैदल आहे काकू. हे इथं हिनं माहिती आहे वय नव्हतं तेव्हा लग्न केलं का नाही, हिचा तो लय प्रियकर होता, अति जास्त प्रेम उतू गेलं हिचं त्याच्यावर, तर त्याने हिले धोका दिला. तर तेव्हापासून हिची बुद्धी एवढी हलकी होऊन गेली का काहीच्या काही कुकडे कुकडे बोलते. असं कोणाचंही लग्न जुळलं का ते चबर चबर करायला जाते आणि अशी चबर चबर करते आणि वापस चालली जाते. पाहिजे तुम्ही अशीच वापस जाईन. हे इले पागल म्हणून सोडा तुम्ही, इले बडबड करू द्या म्हणून ते हिच्या मागं आली मी, का तुम्हाला गैरसमज नाही झाला पाहिजे म्हणून. असं माय पाय बरं बाई, एवढी एवढी चांगली पोरगी बापा आतापासून बयार झाली म्हणते. काय माय कोणाची पोरगी? शांताबाईचीच तर वय वाटते आहे ना? हो ना काकू, शांता काकूचीच पोरगी होय. काय ले तू काही काही कुकडचे कुकडे बोलून राही, माया प्रेम होय, मी पात बसून तू निघ इथून लवकर. शिन्नारू नको वाजरत तोंडे. आ पागल कुठची, घ्या बरं दगड, घ्या बरं मारा बरं इले, म्याड झाली आहे हे. पागल पोट्टी आहे बापा, हे काही ढंग नाही हिच्यात, मारा दगड मारा इले. हो अरे हे एवढी म्याळा एवढी म्याळा, स्वतःच्या घरात स्वतःच्या आईवर हात उचलते, सांगा कोणती पोरगी? आणि शांताबाईची पोरगी उचलू शकते काय? हे दिमागातून हिचा थोडा क्रॅक झालाय, क्रॅक, हिचा मेंदू थोडा खाली, म्हणजे डोक्यातला मेंदू हिचा गुडघ्यात गेला, गुडघ्यात. बरं बरं पिंकी, तू ना तू आली ना बरं झालं सांगितलं नाही तर आम्हाला एवढ्या काही गोष्टी माहित नव्हत्या बिचारे. हो का व? काय बिचारा असं कोणाला धोका दिला ना, कसं आहे समोरच्याचं तर काहीच नाही, पण एकाचं ना एकाचं नुकसान होतेच बापा खरंच. ह्या जमान्यात असं थोडीच ना आहे का सगळेच जण कोणी कोणावर प्रेम नाही करत, म्हणून लय जण एकामेकावर प्रेम करते, कोणाचं वन साईड राहते, कोणाचं टू साईड राहते. पण चला, ह्या मुलीनं सिद्ध करून दाखवलं की प्रेमाची जात काय असते, प्रेमाची गोष्ट कशी असते ह्या मुलीने सांगितली, आणि प्रेम खरं कसं असते हे सुद्धा हिनं आज सांगितलं. हिच्या या सगळ्या मंदपणावरून पागलपणावरून मला सगळं कळलं आता की प्रेम हो बा, सगळ्यांपेक्षा प्रेम खूप चांगलं असते एकामेकांवर केलेलं. हो ना काकू, हिच्या मागं मागं चालली मी, त्याच्यासाठी आली, मला माहित होतं ठाऊक होतं ही अशीच करणार म्हणून म्हणून आली मी. आता बघा कशी चुप बसली, तिला तिचा झालेलं सगळं आठवतं आपण अशा गोष्टी केल्यावर. पागल झाली का हो पिंके? अहो, काकू मी काही पागल गिगल नाही, तुमच्या पोरानं माझ्यासोबत लफडं ठेवलं आणि माझ्यासोबत लफडं ठेवल्यानंतर कलावती सोबत ठेवलं, तिच्यासोबत लग्न करून राहिला. सांगा ना, मायापासून पैसे घेतले, काय काय नाही गेलं स्वतःच. काकू तुमचं पोरग गेलं आहे ना काकू? हो का बेटा, इथून 2 दिवसानं त्यासोबत लग्न करते मा तो. हा जा त्यासोबत लग्न करते मग तो, जा बावला बावलीचा खेळ खेळू आपण. जा बेटा घरी जा. हा, असं ओरडू नाही बेटा. तुला काही खायला पाहिजे का? देऊ का तुला काही खायला? ते काही खायला नाही पाहिजे मला, माझा नवरा पाहिजे मला, माझा बॉयफ्रेंड पाहिजे. तुमच्या पोराला सांगा माझ्यासोबत लग्न कर म्हणा, तर मी आता रिपोर्ट देऊन देईन तुमच्या नावाचा. मी आत्महत्या करून घेईन, सांगून राहिली मी. पुरा जिंदगानीचा सत्यानाश. माया भलं नाही तर तुझ्याही भलं नाही बाबू. आव ना तर. हे वाचरट तोंडी लय बदमाश आहे, हेमाड तोंडी चालली तर कैच्या काही बडबड करायली. कशी म्याड आहे व हे, हे कसंच माहित पडते ना काय तर बापा, वक्तावरच येऊन जाते दुकान मांड्या. बरं पिंकी, आम्ही जरा कामाचं बोलत आहे, तर हिला घेऊन जाते का गं? हे काही खात पेत नाही म्हणते, तर हिला जरा घेऊन जातो बाहेर आता. हो काकू, काही हरकत नाही, घेऊन जाते मी. हमारी अधूरी कहानी जन्नते दर यही तू दिखे क्यों नहीं, चांद सूरज यहाँ सभी है, आकाशी चंद्र चांदण्या तोडून मी का आणल्या मनाचा पाळणा करू, बांधून गेजरा झुला, डोळ्यात तूच साजना. ता काकू म्हटलं का नाही बयाड आहे म्हणून ता कशी गाणे म्हणते. रस्मों की तरह कसमों की तरह मौसम की तरह तुम भी बदल तो ना जाओगे, मौसम की तरह तुम भी बदल तो ना जाओगे. बाई असा म्याडपणा करून काही अर्थ नाही हो बापा. जाय गोळ्या घे बरं, दिमाग हलका झालाय ते. हा भारी वाचा दिमाग, दिमाग भारी वाचा गोळ्या घे बापा तू कटकुटची. चल वय बरं घरात, घराच्या बाहेर वय बरं तू, चल बरं. <laughs> ओ ई आ. काय बाई आजकालच्या मुली ग प्रेमात इतक्या पागल कशाच होतात ग बापा. अरे बा तो नाही करत का प्रेम? तुला 10 चांगले मुलं भेटते ना ग. तुझं पण बरोबर आहे म्हणा, एकावर ठाम राहणं, एकावर प्रेम करणं. चल बापा असं कोणासोबत नाही हो. देव करो की शांताबाईच्या मुलीला लवकर ठीक करो. मला माहित नव्हतं इतकं सगळं शांताबाईच्या मुलीसोबत झालेलं आहे म्हणून. मग मला अशा काहीच गोष्टी माहित नव्हत्या ग पिंकी. हो ना? जा बेटा हिला घेऊन. म्या म्हणलं बाई आता कायची आफत आली म्हणलं माय, ते पोट्टी अशी अचानकच आली ना, माया तर बापा पूर्ण अंग पायच ढिलं पडून गेलं तर बरं झालं बापा.
कोणाच्या माय बिन म्या म्हटलं या पोट्ट्यानं काय कामं करून राहिलं म्हटलं, हे पोट्ट्याच्या माय बिन माय बोला दिमाग खराब झालता आता.
बरंच झालं बाबा का ते पोरगी पिंकी वेळेवर आली ना, तिनं वाचवलं, तर तुमचा गैरसमज मी दूरच नसतो करू शकलो.
<laughs> काय बापा. चला झालं मग बेटा काम आपलं झालं का? हा सक्सेसफुल राहिली का तू कामामध्ये? नाही काहीच नाही झालं. हे म्याड आली तिथं नाही, हिनं मला म्याड करून टाकलं. हे म्हणे पागल आहे म्हणे, हिला कुत्रं चावला म्हणे, पागल म्हणे. अन म्हणे काय म्हणे बाई, हिचा पहिला नवरा हिनं सोडला का नाही म्हणे प्रियकर, तेव्हापासून हे म्याड झाली म्हणे. कोणाचं लग्न जुळते तेव्हा त्याच्या घरी जाऊन बडबड करते म्हणे कोणासोबत म्हणे. सांग हिनं सगळं पाणी फिरवून टाकलं आगीवर आपल्या. माय मी एवढी खुश झाली होती, त्या खुशीच्या नादात मला हे पोट्टी दिसली नाही मला इच्छा इथं. हिनं काय केलं काय केलं या बारीक तोंडीनं? हा स्वतःच्या घरचा अंधार पाहिना म्हणा, भिकार चोटासारख्या लोकांच्या घरातून लाईना घ्या लागते, लोकांच्या घरचे पंखे आणा लागते, आपला पाहिना म्हणा. हा किती पाण्यात पडला आहे तर मग लोकांच्या इकडे पाहिना म्हणा, चालली चबर चबर करायला. हिनं म्हटलं तिथे येऊन हे पागल आहे म्हणा, आहे ना? हा त्याला काहीच माहित नाही आहे, त्याला काहीच माहित नाही मी पागल आहे सुधी आहे, काहीच माहित नाही त्याला. त्याला हिच्यावर विश्वासही केला मी, एवढी बोलली सारी जण हाशे मायावर. माय व बापा बापा आता काय करावं बापा? काय करावं म्हणजे लय हरिकेते लोकांच्या जिंदगाण्या उद्ध्वस्त करायचा लय हरिकेते म्हटलं. काऊन स्वतःच्या जिंदगाण्या उद्ध्वस्त करून तुम्ही खुश नाही हाय, लोकांच्या जिंदगाण्या उद्ध्वस्त करायला लागल्या. असं कसं तुम्हाला लोकांच्या जिंदगाण्या आम्ही असल्यावर उद्ध्वस्त करायला लावू? त्या दिवशीच मी तुमच्या गोष्टी ऐकल्या, कुठल्या वाणाच्या वा किती शानपणा मारता, नाटक्या वाणाच्या वा. त्याला गौजा शानपणाने मारायचा, शानपणा माराले करायची आहे जिंदगानी, त्या पोरीची जिंदगानी खराब कर कमले. माहिती ती पोरगी पळून गेली, तिथं सुख नाही हाय. मार गंगा काकूले फोन येते, जाणं जराशी पोरीले पाहिनं. त्याला लोकांच्या घराचा अंधार पाहिले कशा हाय व तुम्ही वा? आ तुम्ही तर लवकर मेल्या पाहिजे, लवकर मराल तर. तुमचं मरण नको चितू, आमच्या घरी खा प्यायला आम्हाला भिकार चोटासारखं यायला त्याला मागा नाही लागत, म्हणून आमचं मरण काही चितू नको तू, तू येस पाय. अहो भिकार चोट हाय म्हणून ते दोन नंबरची कामं करू करू पैसे कमावतं व. पैसे कमवायला पाहिजे, लुबाडायला पाहिजे लोकांना. तू काय सांगतो व? लायकी ना भिकार चोट ना मिकार चोट म्हणून राहिली इथं तर. आ मोठी सांगून राहिली, 4 टाइम खातो 2 टाइम सोडून, तुला एक टाइम तर बरोबर भेटते का नाही भेटत चालली तिथं चब्बर चब्बर करायले. आ वांडाय बकरी, तू का नाही जास्त गोच शानपणा नको मारत जाऊ. आ लहानशी कसं आहे, लहानशी कसं राय, काय एवढा मोठेपणा दाखवतो व? आ म्हणून तर म्हणतो आम्ही तुला भिकार चोट म्हणूनच म्हणतो आम्ही तुला. नाही एक काम कर, आमच्या गँग मध्ये शामिल होऊन जा ना तू. कायले एवढी चांगली माझी गँग आहे, तेले सोडून तुमच्यात काय लिहून नाव खराब करून घ्यायचं आहे मला मायावाला हिच्यासारखं, ह्या लावडींसारखं. तू तर काही नाही बाई, तू बैचंदीच आहे. हे पोट्टी बैचंदीच आहे. इले एवढ्या रंगाचं सांगितलं पण इले जराही नाटक नाटक नाही करतायत. एकदमच लुला पापड आहे या भाजला पापड. अहो बस त्या अंगावर पाय दिल्याबरोबर तू मोडतं, काही ढंग नाही त्या ढंगाची नाही तू. अरे बा, कोणी आपल्या गोष्टीवर पाणी फेरत असन आपण तिथं काय केलं पाहिजे, कसं वागलं पाहिजे. अहो चाकू घेती ना मारती. मी जर खोटी बोलत असेल म्हणा, नाही पागल असेल तर चला म्हणा दवाखान्यात म्हणा. आ आणि हे तुमचं पोरानं असे कामं केले हे चांगलं आहे का म्हणा? हे पोट्टी म्हणा बयास अशी करू राहिली म्हणा, हे तिच्या इकून आहे म्हणा, मनातली आहे म्हणा बिचका बंदर. काय बिचारे व, काही अक्कलच नाही बापा तुले. काय हो बाई, माझ्याकडून काही झालं नाही, मी काही केलं नाही बापा. आणि माझ्यावर काही बोंबलू नका तुम्ही. आता तुम्हाला करायचं असेल तर करा, माझ्याकडून काही होत नाही. हे असे लोक आले म्हणजे मला काही सुचतच नाही बोलणं, माझ्या अंगाचं पाणी पाणीच होते सारं. अव तुम्ही काही करू नाही शकत, काही करू नाही शकत तुम्ही. मला तिघी जणी आहे पण तुमच्या तिघीले मी एकटी काफी आहे. माझ्या तोंडानं असं तुम्हाला अशी उचलतो मी, उचलून भडकन पटकतो. आपलं तोंडच लय भारी, सगळ्यात भारी आपलं तोंड लय भारी. झालं काय मोठेपणा दाखवणं? हा उचलीन तिघी जणी ना टाकन ना तिकडे विहिरीत नेऊन चबऱ्या आव्हानाची तरी चबर चबर करायले. हा सांगून ते लग्न जुड दे, ते लग्नच नाही जुड देत. तू कशी ठेंगणी आहे तसं तुला उलीसाकच नवरा करून देतो त्या खांद्यावळा. हा मग पाहिजे तू, तू कोण होय व तेव्हापर्यंत वाचता का मरत तर आताच मरून राहिली का रे मी? उद्या परवा हाचे वाक्य झाले म्हणजे माहित पडेल ना तू, तुले मग मरण त्या डोळ्यात दिसत. खरंच बाई, त्या मायच्या सावल्याने काय सर्वेवर पडल्या, वल्ल्या हुशार चंट चंट झाल्या चंट. आपण जरा साक मिशन जरा साक गेम खेळून खेळायला पाहिजे होता. आता माय चुकलं बापा आपलं वालं. काय माय व माय एवढं लक्षात नाही आलं का पाहिजे कोणी आल्यावर काय करायचं हे सांगायची विसरून गेली मी. अरे देवा रामा रघुनंदना, मला अंग पाय दुखून राहिला आता. एवढी खुश होती मी, एवढी खुश होती का काय सांगू तुले. ला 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 ला. झाला बाई, तू आमच्यासोबत नको राहत जो बाई आरती, तू आमच्या लेवलची नाही आहे. तू तुले आमच्यासारखं काहीच करता नाही येत. जाय बाई तू घरी जाय, त्या मायासारखीच बन तू, त्या मायासारखीच लोक जे घर फोडायचे कामं कर तू जाय. चांगले कर्मच नको करू, चांगले वाईट कर्म कर ना म्हातारपणी ते फिरास लागल. ठीक आहे बाई, आता मी ना तर कोशिश केलती, ताकद लावली, गेलती तिथं, पण हे येऊन तिथे चबरली तर त्यात मी आता काय करू शकतो तुम्हीच सांगा. नाही व इथंही बरोबर आहे या पोट्टीचं, ते पोट्टी तिथे जाऊन चबरली असेल ना, तुला तर माहित आहे किती हुशार आहे ते, चंड दिमागाची आहे, हुशार मायची हुशार पोरगी. हो बिचारा ते इलेच तरी काय म्हणा. ए कपाळीला नशिबाची रेग फाड देवा.
तुझ्या हातानेच माझी नजर काढ देवा. तर नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? ठीकच असाल. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला? जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि कमेंट नक्की कराल आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर भेटूया आपण उद्याच्या भागामध्ये. नमस्कार.